हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात फ्रेंड्स? आनंदी राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. फ्रेंड्स, आपण ह्या रोजच्या धावपळीमधून, दिवसभराच्या धावपळीमधून खूप थकत असतो. खूप थकत असतो आपण. आपलं धावपळीचंच आयुष्य आहे सगळ्यांचंच. दिवसभरात आपल्याला खूप कामं असतात, ऑफिसला जाणारी असतात, इवन मुलं कॉलेजला जाणारी, शाळेत जाणारी. आपलं शरीर खूप थकत असतं फ्रेंड्स दिवसभर. शरीरासाठी आपण डॉक्टरकडे जात असतो, हो की नाही? शरीरावर दुखापत झाली तर आपण डॉक्टरकडे जात असतो. कधी कधी असं होतं की शरीराला दुखापत होत नाही, पण तरी पण आपल्याला आतून अस्वस्थ वाटत असतं. तेव्हा काय होतं फ्रेंड्स? तेव्हा शरीर थकत नसतं, तेव्हा आपलं मन थकत असतं. आपल्या मनाला दुखापत झालेली असते. कशाने फ्रेंड्स होतं हे? मन आपलं कशामुळे थकत असतं? जास्त विचार केल्यामुळे. जास्त विचार केल्यामुळे आपलं मन थकत असतं. आणि आपलं मन जर स्वस्थ नसेल तर आपल्याला दिवसभरात थकवा जाणवणारच. कधी कधी बघा असं वाटतं की माझं काहीच दुखत नाही आहे, काहीच म्हणजे मला त्रास नाही आहे, तरी पण मला असं आतून का वाटतंय की मी खूप अस्वस्थ आहे, खूप वेगळंच वाटतं आपल्याला तेव्हा. तेव्हा आपल्याला कळत नाही की नक्की काय झालंय. तेव्हा आपल्या मनाला वेदना होत असतात. कशामुळे फ्रेंड्स? कधी कधी बघा आजार आपल्याला झालेला असतो, डॉक्टर खूप सारे रिपोर्ट काढायला सांगतात, ब्लड टेस्ट करायला सांगतात. कधी कधी रिपोर्टसुद्धा नॉर्मल येतात, काही नसतं रिपोर्टमध्ये, नॉर्मल असतात सगळे रिपोर्ट, तरीही कळत नसतं की आपल्याला नक्की काय झालं, आपल्याला कसला त्रास होतोय. तर आपल्या मनाला त्रास झालेला असतो, आपल्या मनाला खूप वेदना होत असतात. कशामुळे फ्रेंड्स? जास्त विचार केल्यामुळे. आपण खूप जास्त विचार करतो, त्यामुळे आपल्या मनाला खूप वेदना होत असतात फ्रेंड्स. कधी कधी आजार पण येतं आपल्याला, शरीरावर दुखापत झालेली असते, जसं मी तुम्हाला सांगितलं. तेव्हा त्या क्षणी आपण खूप विचार करतो बघा की मला काय झालं असेल, कशाने दुखत असेल, का होतंय असं, माझ्याच वाटेला का असं. हे खूप सारे प्रश्न आपल्या मनामध्ये येत असतात, खूप विचार आपल्या मनामध्ये येत असतात. खूप विचार करतो आपण रात्रंदिवस, आपण घाबरत असतो. डॉक्टरनी रिपोर्ट काढायला सांगितले, अरे बापरे, डॉक्टरनी रिपोर्ट काढायला सांगितले की असं काय झालं मला, मोठं काहीतरी आलं तर.
काय झालं असेल मला, डॉक्टरने रिपोर्ट का काढायला सांगितलं आहे, कशासाठी सांगितलं आहे, हे विचार आपल्या मनामध्ये घोळत असतात. सतत सतत आपल्या मनामध्ये हे विचार घोळत असतात. पण जास्तीत जास्त विचार केल्याने काय होतं फ्रेंड्स, जो आजार व्हायला नको तो सुद्धा आजार होतो. आपण मनामध्ये सतत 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 विचार केल्यामुळे आपलं मन थकतं. आपलं मन थकल्यामुळे आपण अस्वस्थ राहतो दिवसभर. शरीर नाही थकत फ्रेंड्स, शरीर आपलं थकतं कशामुळे? आपलं मन, आपल्या मनाला दुखापत जेव्हा होते तेव्हा कधी कधी आपलं शरीर थकतं, आपल्याला थकवा जाणवतो. सतत विचार आपण करतो त्यामुळे. बिनबुडाचे विचार करणं थांबवा. काय आपल्याला हा एकच उपाय आहे त्यावरती. जर आपल्याला आपलं आयुष्य स्वस्त आणि मस्त घालवायचं असेल ना फ्रेंड्स, तर विचार करणं टाळा. विचार नका करू. जे होईल ना ते होईल चांगलं, जे होणार आहे ते चांगलंच होणार आहे, हा विचार मनामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. आपल्याला विचार नाही करायचा, कोणत्याच गोष्टीचा विचार नका करू. सोडून द्यायचं आहे आपल्याला, मनामध्ये आणू नका. हां, हे सांगितलं, हे करायचं आहे, पुढे जायचं आहे. त्या गोष्टीचा सतत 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 विचार मनामध्ये करायचा नाही आहे. या गोष्टीचा त्रास आपल्यालाच होणार आहे. शरीर थकतं ते सुद्धा मनामुळेच शरीर थकतं. आपल्या शरीरावरती काही दुखापत नसतं तरीही शरीर का थकतं फ्रेंड्स? आपलं मन दुखलेलं असतं, आपलं मन थकलेलं असतं. मनाला सुद्धा शांतता हवी असते, मनाला शांततेची गरज असते. मनाला सुद्धा विचार जास्त आवडत नाहीत. सतत सतत विचार आवडत नाहीत मनाला. मनाला पूर्ण रिकामं ठेवा. मनामध्ये काही गोष्टी ठेवू नका. नको त्या गोष्टी मनातून काढून टाका. अडचण होत असते. नवीन विचारांना यायला जागा ठेवा. जुने विचार, अडगळीचे विचार, ज्याचा आपण एकदम खूप जुने विचार, त्याचा आपण विचार आत्तासुद्धा करत असतो की असं हां त्यावेळी असं झालं होतं, तसं झालं होतं, ती मला असं बोलली होती, त्याचा त्रास आपण अजूनसुद्धा करून घेत असतो. नाही करायचं आहे आपल्याला विचार. आपल्याला आपलं मन स्वस्थ ठेवायचं आहे ना, तर मग आपल्याला जुने विचार, नको ते विचार मनामध्ये आणायचे नाहीत. नाही आणायचे आपल्याला मनामध्ये फ्रेंड्स. मनामध्ये विचार आणून का होणार आहे फ्रेंड्स सांगा? काही होणार नाही आहे. त्रास फक्त आपल्याला होणार आहे.
आपल्याला होणार आहे फ्रेंड्स त्रास, समोरच्याला होणार आहे का? नाही, आपल्याला त्रास होणार आहे. जे नको व्हायला ते सुद्धा आपल्याला फक्त विचार करून होत असतं. आणि जे आपण विचार करतो आपलं मन थकतं. जे विचार करतो ना ते कधीकधी सबकॉन्शियस माइंडमध्ये फ्रेंड्स जातात. सबकॉन्शियस माइंडमध्ये जेव्हा जे विचार जातात ना, जर तुम्ही सतत सतत विचार केल्यामुळे, तर ते विचार खरे होतात. त्यामुळे चांगला विचार करायचा आपल्याला, वाईट विचार करायचे नाहीत. चांगले विचार करा जे सबकॉन्शियस माइंडमध्ये जातील आणि तुमच्यासाठी चांगलं तुमचं होईल. चांगले विचार करायचे आहेत. असे विचार करू नका की ते तुम्ही सबकॉन्शियस माइंडमध्ये घालवाल. सतत वाईट विचार करून करून जर ते त्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जर गेले तर आपल्यासोबत खूप वाईट गोष्टी घडू शकतात फ्रेंड्स. त्यामुळे चांगले विचार करा, सतत सतत चांगलेच विचार करा, पॉझिटिव्ह विचार करा. वाईट विचार मनामध्ये ठेवू नका. आपल्या मनाला स्वस्थ ठेवा, शांत ठेवा, रिकामं ठेवा, मन भरलेलं ठेवू नका. मन भरलेलं कधी असावं फ्रेंड्स? आपण बोलतो ना, या व्यक्तीचं मन भरलेलं नाही आहे, समाधानी नाही आहे. त्या विषयावरती आपण नंतर बोलूयात कधीतरी, त्या विषयावरती पण बोलूयात आपण. पण आता सध्या आपल्याला आपलं मन शांत ठेवायचं आहे, तर मनामधून कचरा काढून टाका. मनाला आपल्याला थकवायचं नाही, आपल्याला ॲक्टिव्ह ठेवायचं आहे मनाला. मन जर ॲक्टिव्ह असेल, मन जर आनंदी असेल तर तुम्हाला सुद्धा आनंद होणार आहे. तुम्हाला काम करण्याला स्फूर्ती मिळणार आहे. तुम्ही खूप आनंदाने काम कराल. मन जर चांगलं असेल ना फ्रेंड्स, तर खूप आपण फास्ट आपल्याकडून कामं होतात. आपल्याला आळस येत नाही. मेन म्हणजे खूप फास्ट आपल्याकडून कामं होत असतात. त्यामुळे मनाला स्वच्छ ठेवा. समोरच्या कोणत्याही व्यक्तीचा विचार आपल्याला मनामध्ये आणायचा नाही, आपल्याला ठेवायचा नाही आहे. आणि लोकांचे विचार आपल्याला आपल्या मनामध्ये का ठेवायचे आहेत? आपल्याला आपला विचार करायचा आहे, आपल्या मनाचा विचार करायचा आहे. आपल्या मनाचा विचार, आपल्याला आपलं मन ठेवायचं की नाही, स्वच्छ ठेवायचं आहे. कपाटातले आपले कपडे नको ते जुने पुराणे कपडे आपण काढतो की नाही, मोबाईलमधला जुना डेटा आपण डिलीट करतो की नाही, तसंच आपल्या मनाचं सुद्धा आहे. हँग होतात गोष्टी, मोबाईल हँग होतो, कपाटात अडचण ठेवली तर ते कसं दिसतं फ्रेंड्स. जुने नवीन कपडे ठेवायला जागा होते का? नाही होत. मोबाईलमध्ये जुना डेटा तुम्ही भरून भरून ठेवलात, नको तो डेटा ठेवलात, स्टोरेज फुल होतं की नाही? तसंच आपल्या मनाचं आहे. आपल्या मनाचं स्टोरेज फुल होता कामा नये. खूप आयुष्य आहे आपल्याला पुढे, खूप गोष्टी अनुभवायच्या असतात आपल्याला, खूप नवीन नवीन गोष्टी आत्मसात करायच्या असतात, नवीन विचार आपल्याला आणायचे असतात, मनात ठेवायचे असतात, चांगले चांगले विचार. देवाचं नामस्मरण करा फ्रेंड्स, ते विचार मनामध्ये ठेवा, नको ते विचार मनात ठेवू नका. देवाचं नामस्मरण करा, चांगले विचार मनामध्ये आपल्याला ठेवायचे आहे. सतत सतत जर तुम्हाला विचार करायचा आहे तर देवाचं नाव घ्या फ्रेंड्स, सतत सतत देवाचं नाव घ्या, चांगलंच होणार आहे. मन थकवू नका, मनाला थकलेलं बनवू नका. मन जर चांगलं राहील तर तुमचं शरीर चांगलं राहणार आहे, स्वस्थ राहणार आहे, आजारपणापासून दूर राहणार आहे तुमचं शरीरसुद्धा. मनापासूनच सुरुवात केली पाहिजे आपल्याला. शरीरावर जखम झालेली जाते, मनावर जखम झालेली जात नाही. लक्षात ठेवायची ही गोष्ट. शरीरावर जखम झालेली क्रीम ट्यूब काही असेल तर आपण घालवू शकतो गोळ्या औषधांनी. मनावरची जखम कशी घालवणार मनाला दुखापत झाली तर? म्हणून फ्रेंड्स लक्षात ठेवा, मनामध्ये चांगले विचार आणा, सतत सतत वाईट विचार करू नका, नेगेटिव्ह विचार करू नका, पॉझिटिव्ह विचार करा. पॉझिटिव्ह विचार करायचे आहेत आपल्याला. तुमचे काहीही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असू देत फ्रेंड्स, आपण त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व करण्याचा प्रयत्न करू. मी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व करण्याचा प्रयत्न करेन. नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ मेन म्हणजे पूर्ण बघत जा फ्रेंड्स. काही लोक व्हिडिओ पूर्ण बघत नाही, आवडत नसेल कदाचित, तुम्ही व्हिडिओ पूर्ण तर बघा, तर तुम्हाला काही गोष्टी समजतील. तुम्ही अर्ध्यातूनच व्हिडिओ जर सोडून जात असाल तर तुम्हाला कसं कळेल? व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा. तुमचे काहीही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.